श्री साई संस्थान कर्मचारी सोसायटीच्या वतीने बसवण्यात आलेल्या गणरायाची आरती आज महंत काशिकानंदजी महाराज, लोकशाहीचा चौथा स्तंभ, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते आणि नगर परिषदेतील स्वच्छता कर्मचारी मान्यवरांच्या हस्ते श्रींची आरती संपन्न झाली.
त्वमेव माता पिता त्वमेव करोमि यज्ञं सकलपरं नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नाम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 कृष्ण हरे हरे. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्थानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेह नाकं महिमान सजन्त.
सोसायटीचे चेअरमन vittal Pawar आणि संचालक मंडळाने आज कधी नव्हे असा मेळ घालत मान्यवरांना आमंत्रित करून श्रींची आरतीचा बहुमान दिलाय. या प्रसंगी सोसायटीचे चेअरमन Vitthal Pawar, व्हाईस चेअरमन पोपटराव कोते, संचालक मंडळ आदीसह आमंत्रित मान्यवर उपस्थित होते. सोसायटीच्या श्रींची आजच्या आरतीसाठी लाभलेले मान्यवर हे विशेषणीय म्हणावे लागेल, कारण आध्यात्मिक महंतांचे कृपा आशीर्वादाने चांगले कार्य हातून घडावे, तसेच लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून माध्यम प्रतिनिधीच्या सहकार्याने अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची आणि आपल्या हातून समाजाकरता आपल्याबरोबर असणाऱ्या सर्वांचे चांगले व्हावे अशी धारणा, तसेच सामाजिक कार्यात वाहून घेतलेल्या मान्यवरांचा आदर्श आणि जे काही कार्य घडत आहे ते चांगले घडावे आणि अस्वच्छ नष्ट व्हावे याकरिता स्वच्छता कर्मचारी यांचा घातलेला मेळ खरो कौतुकास्पद आहे. या प्रसंगी इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार राजेंद्र भुजबळ, प्रिंट मीडियाचे ज्येष्ठ पत्रकार प्रमोदजी आहेर यांनी सुंदर सुबक विठुरायाची मूर्ती भेट करत महंत काशिकानंदजी महाराज यांच्या हस्ते vittal Pawar यांचा सत्कार केला आहे. या प्रसंगी महंत काशिकानंदजी महाराज यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सोसायटीचे चेअरमन vittal Pawar आणि सोसायटीचे सर्व पदाधिकारी यांच्या कार्याचे कौतुक करत स्थित असलेल्या भव्य वास्तूच्या भूमिपूजन सोहळ्याच्या आठवणींना उजाळा देत गणरायाला प्रार्थना व्यक्त करत भव्य दिव्य वास्तूचे काहीतरी चांगले घडावे अशी इच्छा प्रकट केली आहे.
गणपती उत्सव हा आनंदाकरता आहेच आणि लोकमान्य टिळक आपल्या भारताला स्वातंत्र्य प्राप्त करण्याकरता जे काही आपल्यामध्ये समाजामध्ये प्रेरणा देण्याकरता त्यांच्याकडून अशा प्रकारची प्रेरणा घेऊन त्यांनी आपल्या या देशाकरता स्वातंत्र्याकरता त्यांनी काहीतरी क करायला पाहिजे, कर्तव्य आपलं पार पाडायला पाहिजे. ते कर्तव्य समजावण्याकरता, प्रबोधन करण्याकरता लोकमान्य टिळकांनी पुणे येथे प्रथम गणेश उत्सव चालू केला. आता तो गणेश उत्सव आज तागायत चालू आहे. गणेशांच्याच कृपेनं आपल्या या भारताला स्वातंत्र्य बी मिळालं आणि स्वातंत्र्याचा आनंद आपण घेत आहोत. आणि ज्यांच्या गणेशानं किंवा ज्या गणेशांच्या कृपेनं हा स्वातंत्र्याचा आनंद मिळा मिळा मिळालेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे तो उत्सव उत्साह निर्माण करणार आहे. म्हणून लहानापासून ते मोठ्यापर्यंत या गणेश उत्सवाचा आनंद घेत आहेत. या आजच्या या आरतीच्या माध्यमातून मी या ठिकाणी उपस्थित आहे. गणेशोत्सव चालू आहे आणि या गणेशोत्सवाचे जे काही मंडळ आहे, या मंडळाचे जे काही या जे का कार्यकारी असतील यांच्या वतीनं हे निमंत्रित केल्यामुळे या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आनंद वाटला की या ठिकाणी गणेशोत्सव या इमारतीमध्ये मी बऱ्याच वर्षानंतर या ठिकाणी या आरतीला आलेलो आहे. वास्तविक या वास्तूचे जे काही भूमिपूजनचा सोहळा होता किंवा भूमिपूजन होतं त्यावेळेला सुद्धा माझ्या हस्तेच हा या वास्तूचा भूमिपूजन सोहळा झाला. मला वाटते बारा तेरा वर्षे काहीतरी झाले झाले असतील. जगताप साहेब वगैरे त्यावेळेस कार्यकारी अधिकारी होते आणि तेव्हापासून या वास्तूमध्ये यायचा योग नाही, योग आला नाही. परंतु यावेळेला कालच माझ्याकडं या साईबाबा कर्मचारी सोसायटी, Saibaba Sansthan कर्मचारी सोसायटीचे चेअरमन विठ्ठलराव आले, त्यांच्याबरोबर ते उपाध्यक्ष बी कोतेसाहेब आले आणि इतर जे काही मंडळी आली त्यांनी सांगितले की उद्या तुमच्या हस्ते आरती आहे. त्या ठिकाणी आरतीचा आनंद घेण्याकरता या ठिकाणी आज हा त्यांच्या माध्यमातून योग आलेला आहे. मला देखील आनंद वाटला. योगायोगानं तुम्ही पत्रकार मंडळी आज या या ठिकाणी आले आहेत, तुमचंही बी त्या ठिकाणी भेट झाली, या दर्शन झालं आणि या सर्व ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वच त्यामध्ये आहेर साहेब असतील, आहेर साहेब वगैरे सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहे आणि या सर्वांच्या समवेत आज गणेशांची आरती झाली. आनंद वाटला. साईबाबाची कृपा असो, गणेशांची कृपा असो, अशाच प्रकारचा आनंद सर्वांना मिळावा आणि या उत्सवाचे जे काही मंडळ आहे या मंडळाला देखील तो आनंद मिळावा. आणि वास्तू या ठिकाणी भव्य दिव्य वास्तू झालेली आहे आणि ही वास्तू देखील पुढं चांगल्या पद्धतीनं हिचा लवकरात लवकर गणेशच्या कृपेनं काहीतरी कार्य व्हावं अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. पुनश्च या मंडळाला धन्यवाद देतो. जे अध्यक्ष उपाध्यक्ष काय कार्यकारी मंडळ असेल आणि आपले सर्वच संस्थांचे कर्मचारी असतील या सर्वांच्याच माध्यमातून ही वास्तू आणि ही गणेश यांची या ठिकाणी स्थापना झालेली आहे. मला वाटतंय किती तीस वर्ष का तेहतीस वर्ष, अठ्ठावीस वर्ष झाले या गणेशांना स्थापन करून आणि तो आजपर्यंत या कर्मचारी सर्व असणाऱ्या संस्थाच्या सर्व मंडळाच्या माध्यमातून हा उत्सव चालू आहे. असाच उत्सव पुढं मोठ्या उत्साहाने चालत राहावा अशी मी गणेशांच्या चरणी प्रार्थना करतो. पुनश्च सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर्वसामान्य कर्मचारी ते चेअरमन पर्यंतचा प्रवास अनेक पत्रकारांनी जवळून बघितला असल्याने vittal Pawar यांचा राजयोग चालू झाला असल्याचं पत्रकार राजेंद्र भुजबळ यांनी बोलताना म्हटलंय.
वीस वर्षाच्या या पत्रकारितेच्या कालखंडामध्ये कधी नव्हे तो असा आजचा हा अ, आरतीची पर्वणी आम्हाला लाभलेली आहे. त्याचं कारण म्हणजे आम्ही सर्व पत्रकार बांधव त्याचप्रमाणे अ, महाराजांच्या छत्रछायेखाली या आरतीचा आम्ही या ठिकाणी उपभोग घेतलेला आहे. विशेष म्हणजे या अनुषंगाने अ, विठ्ठलरावांना मी नेहमीच म्हणत असतो की विठ्ठलराव, तुमचा आजपासून अ, राजयोग चालू झालेला आहे. कधी नव्हे ते कोणाला माहीत नसेल, परंतु विठ्ठलरावांचा एक शब्द असायचा का मला अदृश्य हातांची मदत अ, असायची, त्यामध्येच माझा एक खारीचा वाटा विठ्ठलरावांना मी अ, पोच केलेला होता आणि कळत न कळत मी अनेक अ, मार्गदर्शक म्हणून त्यांच्याशी कम्युनिकेशन पण होतं. म्हणूनच आज विठ्ठलरावांना एक पांडुरंग म्हणून एक विठ्ठलाची मूर्ती त्यांना मी दिलेली आहे आणि पुढील अ, कार्यास त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. कारण विठ्ठलरावांचं कार्य एक मित्र म्हणून नव्हे तर माणुसकी म्हणून मी जवळून बघितलेलं आहे. त्याचा अभिमान आम्हाला नव्हे तर पूर्ण Shirdi आणि Shirdi तील पंचक्रोशीतील लोकांना आलेला आहे. म्हणूनच मी आज या ठिकाणी मला आरतीला त्यांनी बोलवलं, हे माझं भाग्य समजतो आणि इतर पत्रकारांसमोर आज आम्ही एकत्र आलेलो आहोत. एक आपण आम्ही पत्रकार एक कुटुंब समजतो आणि या कुटुंबासमेत आम्हाला हा आज आरतीचा अ, या ठिकाणी उपभोग घेता आला. त्याबद्दल मी साईबाबा संस्थानच्या अ, या कर्मचाऱ्यांच्या तसेच संचालक मंडळाचे या सर्वांचे मी आभार मानतो.
सोसायटीच्या गणरायाची परंपरा गेल्या अठ्ठावीस वर्षापासून आहे आणि यंदाच्या वर्षी कधी नव्हे तर मागील बारा वर्षाच्या काळात कधीही श्रींच्या आरतीचा सन्मान मिळाला नव्हता आणि यंदा तो मिळाला असल्याने इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार नितीन ओझा यांनी चेअरमन vittal Pawar आणि संचालक मंडळाचे आभार व्यक्त करत सोसायटीच्या कार्याबद्दल समाधान व्यक्त करत सभासदांच्या हिताचे कार्य सोसायटीच्या मंडळाच्या वतीने घडण्यासाठी गणरायाला प्रार्थना केली आहे.
आणि निश्चितच हे साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांची जी सोसायटी आहे त्याचं हे अठ्ठावीसावं वर्ष आहे.
मी गेल्या बारा तेरा वर्षापासून एका वृत्तवाहिनीत काम करतो आणि पहिलं वर्ष आहे की मला या ठिकाणी आरतीला बोलवलं आणि तो मान मला मिळाला. निश्चितच आम्ही सर्व पत्रकार आम्हाला जो मान दिला त्याबद्दल मी सर्व सोसायटीचे चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील आणि संचालक मंडळ, याचबरोबर जे सभासद आहे की ज्यांनी या मंडळावर विश्वास दर्शवला त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि निश्चितच जर पाहिलं तर एकूणच जर या सगळ्या घडामोडीत निवडणूक ही निवडणूक काळापुरती असते, मात्र त्यानंतर त्या संस्थेचं हित जपणं, त्या संस्थेच्या सभासदांचं हित जपणं या दृष्टीनं हे संचालक मंडळ काम करतंय असा प्रथम दर्शनी तरी आम्हाला वाटते. आणि निश्चितच गणपती बाप्पा या संचालक मंडळाला, या पदाधिकाऱ्यांना या सभासदांचं हित आणि सभासदांना मोठं काहीतरी भरघोस द्यावं अशीच इच्छा मी गणपती बाप्पा समोर इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या वतीने व्यक्त करतो आणि आम्हाला आज जो मान दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
चेअरमन Vittal Pawar हे तळागाळातील सामान्य माणूस आहे. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आले नाहीत. गरिबीची जाण असलेला माणूस असल्याने त्याचा अभिमान असल्याचं सामाजिक कार्यकर्ते दिगंबर कोते यांनी बोलताना म्हटलंय.
आज मला आरतीला या संस्थांच्या गणपतीच्या आरतीला बोलावलं आहे, त्याबद्दल मी संचालक मंडळाचा व विठ्ठलरावाचा आभारी आहे. विठ्ठलराव हे सामाजिक कार्यात अग्रेसर आहे, म्हणजे त्यांचं आणि माझं एक प्रकारे ते एकच काम आहे आणि त्यांनी ज्या तळागाळातून जे आज ते वर आलेले आहेत तर त्याच्यामुळं मला त्यांचा अभिमान आहे. त्याच्यामुळं त्या याच्या संदर्भात ते काही सोन्याचा चमचा घेऊन तोंडात जन्माला आलेले नाही, त्यामुळे त्यांना गरिबाची जाण आहे. आणि मी ज्यावेळेस पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांसाठी उपोषणाला बसलो होतो त्यावेळेस त्या कर्मचाऱ्यांना आता माझी ओळख झाली, ते माझ्या संघ म्हणजे नेहमी चर्चा करतात का विठ्ठलरावासारखे जर प्रतिनिधी आपल्या तालुक्याला लाभले तर हे जे आता नगर मलराव रस्ता वगैरे आता ते नगरला आत्ताच त्यांना वेळ झाला यायला, तर ते रस्ते सुधारतील. हां, त्या ज्या पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांची नातेवाईक पूर्ण तालुक्यात आहे तर त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी या तालुक्याचं प्रतिनिधित्व करावं आणि साईबाबांनी जी त्यांची कोणती सेवा पूर्वी करून घेतली ती मोठी सेवा बाबांची करण्याची इच्छा अशी असावी असं मला वाटतं.
समाजाला स्वच्छ ठेवण्यासाठी स्वच्छता कर्मचारी मेहनत घेत असतो. शक्यतो कोणीही पुढे होऊन स्वइच्छेने स्वच्छतेसाठी कार्य करताना बघायला मिळणारे बोटावर मोजण्या इतके आहेत. गणरायाचा उत्सव सर्वत्र मोठ्या धुमधडाक्यात साजरा होतोय. प्रतिष्ठित मान्यवर आले की हजारोंच्या फटाक्यांची आतिषबाजी करून स्वागत करण्यात मंडळाचे कार्यकर्ते धन्यता मानतात.
परंतु फटाक्याची आतिषबाजीनंतर होणारा कचरा स्वच्छ करण्यासाठी स्वच्छता कर्मचारी मेहनत घेत असतो. अशा स्वच्छता कर्मचारी यांना श्रींच्या आरतीचा सन्मान चेअरमन vittal Pawar यांनी दिल्यानंतर स्वच्छता कर्मचारी यांनी आपल्या भावना व्यक्त करताना चेअरमन vittal Pawar यांचे मनापासून आभार मानले असून कोणीही असा सन्मान दिला नाही तो विठ्ठल भाऊ यांनी दिला असल्याचं बोलताना म्हटलंय.
आम्हाला अ, पवार भाऊनं आम्हाला कर्मचाऱ्यांना फोन करून बोलून घेतलं, आम्हाला आरतीचा मान दिला. आम्ही त्यांचे अति ऋणी आहे, आभारी आहे. कधी पण भाऊने आम्हाला कधी पण विचारलं, कधी दवाखान्यात गेलो, भाऊनं लय भरपूर सहकार्य केलेलं आहे. आणि त्यानं बऱ्यांसाठी त्यानं कामासाठी बऱ्याच जणांच्या त्यानं अडचणी दूर केलेल्या आहे. भाऊचं भाऊचा स्वभाव, कोणी गेलं, एखादा गरीब व्यक्ती गेलं, त्यांना लगेच नंबरला केस पेपर काढून देणे, लवकर सहकार्य करणं. कुठं आम्हाला बरंच अं, आता हे गणपती बसलेले आहे, कुठं आम्हाला अं, बोलवलं नाही. स भाऊच्या आशीर्वादाने आम्हाला हे भेटली बाबाच्या गणपती बापाची आरती.
भाऊच्या आशीर्वादाने आम्हाला इकडे बोलवलेलं.
आम्ही अतिऋणी आहे.
यंदाच्या सोसायटीच्या बाप्पाची सर्व स्तरातून कौतुक होत असून चेअरमन vittal Pawar यांनी अगदी तळागाळातील सामान्य माणसाला सन्मान दिला असल्याने सोसायटीच्या सर्व संचालक मंडळाचे भरभरून कौतुक होत आहे.